शिवसेना खासदार संजय राऊत आणि युवासेनेचे राज्य सचिव विक्रम राठोड यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले हे शिवसैनिकांना पटलेले नाही नगरमध्ये पोलीस फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला टार्गेट करत आहेत असा आरोप माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी केला नुकतीच लोकसभेची नगरची निवडणूक पार पडली यावेळी खासदार संजय राऊत यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ नगरला सभा घेतली भाषण स्वातंत्र्य आहे परंतु राऊत यांच्यावर कोतवाली मध्ये गुन्हे दाखल करण्यात आले हे लोकशाहीला धरून नाही कारण घटना घडल्यानंतर आणि निवडणूक संपल्यानंतर हे गुन्हे दाखल करण्यात आल्याचे फुलसौंदर यांनी स्पष्ट केले नगर शहरातील चोऱ्या गुंडागर्दी भर दिवसा हाणामाऱ्या यावर कारवाई करायची सोडून जखम मांडीला आणि इलाज शेंडीला या म्हणीप्रमाणे पोलिसांचे काम सध्या नगर शहरामध्ये चालू असल्याची टीकाही फुलसौंदर यांनी केली दुसऱ्या प्रकरणात मतदानाच्या दिवशी विक्रम राठोड यांनी शाई लावणारा मनुष्य पकडला आणि पोलिसांच्या ताब्यात दिला तर ता त्यांच्यावरच खोटा गुन्हा दाखल करण्यात आला शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची लोकप्रियता आहे काही विरोधी पक्षाच्या लोकांना ती सहन होत नाही म्हणून शिवसेनेला टार्गेट केले जाते असा आरोपही त्यांनी केला असे उद्योग आम्ही खपवून घेणार नाही असा इशाराही त्यांनी दिला आणि हे गुन्हे मागे घ्यावेत असे आवाहन त्यांनी शिवसैनिकांच्या वतीने केले नुकत्याच तेरा मे रोजी लोकसभेच्या पवित्र उत्सवाच्या निवडणुका झाल्या आपल्याला सगळ्यांना आहे संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकांसाठी सभेंचा धुराळा उडाला आमचे नेतेही या नगर जिल्ह्यामध्ये नगर दक्षिणच्या उमेदवार निलेजी लंके यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ माननीय खासदार शिवसेनेचे नेते संजयजी राऊत हेही या ठिकाणी क्लेरा ब्रुस मैदानात आले होते इतर नेतेही त्या ठिकाणी आले होते खरं म्हणजे आमच्या शिवसेनेचा टायगर म्हणजे सौदाऊदन एक राऊत अशा पद्धतीप्रमाणे संजय राऊत यांनी त्या ते ठिकाणी भाषण केलं खरं म्हणजे लोकशाहीमध्ये भाषण करणं अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार सगळ्यांनाच स्वातंत्र्य आहे परंतु त्यांच्यावर या नगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनने गुन्हे दाखल केले माझं त्यांना असं सांगणं आहे की या नगर शहरात लोकशाहीमध्ये लोक लोकांच्या समोर चांगल्या गोष्टी आणणं विरोधी पक्षाचे काळी कृत्य लोकांसमोर आणणं हे प्रत्येक म्हणजे कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे त्यानुसार राऊत साहेबांनी या नगर शहरात अतिशय लोकसभेमध्ये काय काय उद्योग चालते काय काय भानगडी झालेले त्या सगळ्या लोकांसमोर आणले आणि खऱ्या अर्थानं यांनी ज्या लोकांना जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं ज्या लोकांना त्यांनी वचनं दिली होती की की चक्की फिसवायला पाठवतो आमग त्यांचेच हे केस घेऊन राहिलेले त्यांनाच मंत्री पद दिले आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही परंतु राऊत साहेब जे गुन्हे दाखल केले ते अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेले या नगर शहरातल्या एस पींनी कोतवली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा नगर शहरात कुठं चोऱ्या होत्यात कुठं गुंडागर्दी होती त्याच्यावर आवाज उठवायला पाहिजे आणि ते सोडून दिलं जखम मांडीला आणि इलाज शेंडीला या उद्योगाप्रमाणे राऊत साहेबांवरच गुन्हे दाखल केले आमचा टायगर तर हटणारा नाही घाबरणार नाही राऊत साहेब हा राऊत साहेबच आहे आणि तो शिवसेनेचा वाघच आहे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे शंभर दिवस शिळी सारखं जागण्यापेक्षा एकच दिवस वाघासारखं सारखं जागा आणि तो वाघ या सगळ्या गोष्टीला उत्तर द्यायला खंबीर आहे परंतु मी या पोलिसांना माझं सांगणं आहे की आमच्या सांगा ज्या आमचं राठोड म्हणजे विक्रम राठोड याच्यावर खो शाही लावत असताना त्यांनी ते कंप्लीट केली म्हणून त्याच्यावरही खोटे गुन्हे दाखल केले त्याच्यानंतर राऊत साहेबांवर खोटे केले ह्या नगर शहरात शिवसेनेची लोकप्रियता आहे आणि ही लोकप्रियता काही लोकांना विरोधी पक्षाच्या लोकांना सहन होत नाही आणि म्हणून त्यांनी फक्त शिवसेनेलाच टार्गेट केलेलं शिवसेना हे उद्योग खपून घेणार नाही त्यांनी हे शिवसेनेचे गुन्हे मागे घ्यावे अशी मी त्यांना शिवसैनिकांतर्फे विनंती करतो बातम्यांसाठी ई नवा युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा